राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले आहे. त्यानंतर चार दिवसापासून मुख्यमंत्री पदासाठी खलबत सुरू असतानाच काल काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत भाजपचा मुख्यमंत्री होण्यास कुठलीही अडचण येणार नसल्याचे सांगितले आहे. त्याबाबत आज दिल्लीत बैठकही होत आहे. मात्र पुन्हा एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री झाले पाहिजे अशी भावना अनेक लाडक्या बहिणी व्यक्त करीत आहे.
या दोन अडीच वर्षाच्या काळात चांगल्या योजना राबवल्या शिंदे साहेबांनी आणि एकदम जनतेच्या दारापर्यंत पोहोचले ते घरोघरी जाऊन अशा योजना आणल्या होत्या. त्याच्यामुळे चांगले कार्य केलं त्यांनी अडीच वर्ष. त्याच्यासाठी ते परत मुख्यमंत्री व्हायला पाहिजे बा अशी सर्वांची इच्छा आहे.
त्यामुळे मग आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे.
मंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्याला खूप चांगल्या चांगल्या मुलींसाठी योजना आणल्या किंवा घरगुती बायांसाठी चांगल्या चांगल्या योजना आणल्या, म्हणून पुन्हा मुख्यमंत्री तेच व्हावे अशी माझी इच्छा आहे.
एकनाथजी शिंदे साहेब हेच मुख्यमंत्री पाहिजे आहे. त्यांनी लाडकी बहीण योजना राबवली, एस टी भाडे अर्ध केले, त्याच्यानंतर मुलांना शिक्षणासाठी वृद्धांसाठी त्यांनी बोनस चालू केला, त्याच्यानंतर अजून त्यांनी भरपूर योजना चालू केलेल्या आहे. त्याच्यामुळे आम्हाला मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेबच पाहिजे ही आमची सगळ्यांची नम्र विनंती आहे. ते आमचे लाडके भाऊ पण आहे, लाडकी बहीण योजना पण त्यांनी लाडकी लेक सर्व काही योजना राबवल्या आहे. शेतकऱ्यांसाठी लाईट बिल हे केले, मुफ्त केलेले आहे. भरपूर अशा अनेक योजना आहेत. विधवा महिलांसाठी योजना राबवल्या आहे, सगळ्यांसाठी म्हणजे पाहिजे तर आम्हाला एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री पाहिजे.
माझी कळकळीची विनंती आहे की शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करावे, कारण की त्यांनी महिलांचा खूप विचार केलेला आहे आणि त्यांनी महिलांसाठी पुढाकार घेऊन लेक लाडकी योजना, बहीण लाडकी योजना आणि वयोश्री योजना अशा भरपूर योजना त्यांनी महाराष्ट्रात येत्या पाच वर्षात खूप काम केलेले आहेत, विकासाचे कामं केलेले आहेत. त्यांनी तळागाळातल्या माणसांचा विचार करून त्यांनी, आणि माझी ही कळकळीची विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनाच पुन्हा त्यांना पाच वर्षासाठी पुन्हा एकदा मुख्यमंत्री करावे ही मना माझी मनापासून इच्छा आहे. आणि असे ही माझीच नाही तर पूर्ण महिलांची इच्छा आहे की एकनाथ शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ शिंदे साहेबच पाहिजे, त्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे, तेच झाले पाहिजे.
आता यांसारख्या असंख्य लाडक्या बहिणींच्या मनातले भाऊ एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री होणार का याकडे या बहिणींसह महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे.